आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
सुनील नेरकर यांची अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गिरणार व गाणगापूर दत्तभक्त भाविकांतर्फे करण्यात आला सत्कार. अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुनील नेरकर यांची निवड झाल्याबद्दल धुळे शहरातील गिरणार व गाणगापूर दत्तभक्त भाविकांतर्फे सत्कार करण्यात आला. धुळे शहरातील युवा उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व सुनील नेरकर यांची अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल धुळे शहरातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शहरातील गिरणार व गाणगापूर दत्तभक्त भाविकांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नारायण बुवा समाधीचे मठाधिपती भाऊ महाराज रुद्र, संजय बंडू येवले, कालिदास पोद्दार, राजेंद्र शिरसाट, अमृत पवार, बाळासाहेब विनोद येवले, चंदू जोशी, DB Patil, Abasaheb Bhadan आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.